महायुतीत विद्यमान आमदाराची जागा त्या त्या पक्षाला दिली जाणार असल्याचं ठरलं. त्यामुळे इंदापूरचे आमदार दत्तात्रय भरणे निवडणुकीसाठीच्या तयारीला लागले. पण याने Harshvardhan Patil यांच्या उमेदवारीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाला होता. म्हणूनच मग Harshvardhan Patil वेगळ्या पक्षाची वाट धरणार अशी चर्चा होऊ लागली होती. काही दिवसांपूर्वी त्यांनीही याबाबतचे स्पष्ट संकेत दिले. लवकरच आपण आपला निर्णय घेऊ असं घोषित केलं.
याबद्दल जनतेचा आग्रह तीव्र आहे. मी अशी भूमिका मांडली या ठिकाणी की शेवटी लोकशाहीमध्ये जनता श्रेष्ठ आहे आणि म्हणून जनतेचा जो आग्रह आहे त्या आग्रहाचा मी विचार करावा असं प्रचंड प्रेशर या इंदापूर तालुक्यातल्या तळागाळातल्या सगळ्याच छोट्या मोठ्या कार्यकर्त्यांचा आग्रह आहे. आता पितृपंधरवडा आहे, पितृपंधरवडा झाल्यानंतर याबद्दलचा योग्य तो निर्णय मला घ्यावा लागेल आणि तो निर्णय घेत असताना जनतेच्या मनामध्ये जे आहे किंवा जनतेचा जो आग्रह आहे त्या आग्रहाचाही मला गांभीर्याने विचार करावा लागेल. तो आग्रह मला डावलणं किंवा त्या आग्रहाच्या संदर्भामध्ये मला सगळ्या बाबतीतला विचार करून पुढचा निर्णय घ्यावा लागेल आणि कदाचित ही पितृपंधरवडा संपल्यानंतर आम्ही प्रमुख कार्यकर्ते पुन्हा एकत्र बसू आणि मग पुढची योग्य ती भूमिका ठरवू.
तुम्ही भाजप सोडणार आहे का?
भाजप सोडण्याच्या संदर्भातला लोकांचा आग्रह असा आहे की निवडणूक लढवा.
पण बरेचसे आज जे 15-20 लोक तुम्हाला बोलले त्यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली की तुम्ही त्या सर्वांनीच, म्हणजे एकही व्यक्ती असं म्हणलेलं नाही की तुतारी सोडून इतर चिन्ह लढवावं, सर्वजण तुतारीचाच आग्रह करत आहे.
ठीक आहे लोकांचा. ठीक आहे, आता काय लोकांचा तुतारीचा आग्रह आहे, काय लोकांचं म्हणणं आहे की तुम्ही अपक्ष उभं राहावा, काय लोकांचं म्हणणं असं आहे की ही जागा आपल्याला सुटली पाहिजे असा पण आग्रह आहे. त्यामुळे आता शेवटी लोकांचा आग्रह येतो, त्याचा सगळा विचार करून मी पुढे निर्णय घेईल.
मग पुढच्या काही दिवसात Harshvardhan Patil तुतारी हाती घेत Sharad पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार असल्याचं स्पष्टच झालं. Harshvardhan Patil यांनी आज Sharad पवारांची भेट घेतल्याची माहिती समोर आली. त्यानंतर आता त्यांची मुलगी ankita patil आणि मुलगा राज्यवर्धन पाटील यांनीही स्टेटसवर तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह ठेवल्याचं समोर आलंय. उद्याच Harshvardhan Patil आपल्या पक्षबदलाबद्दलची अधिकृत घोषणा करतील अशी शक्यताही वर्तवली जाते. शिवाय Chandrakant Patil यांनीही यावर बोलताना सूचक विधान केलंय.
राजकारणामध्ये निवडणूक लढवण्याची महत्वाकांक्षा हा जर आपली नाती, आपलं ध्येय याच्या वर गेला विषय, तर त्या माणसाने तो निर्णय करणं हे स्वाभाविक असतं. भारतीय जनता पार्टीत आम्ही असे वाढलो की बा आपल्याला आपल्यावर अन्याय झाला, आपल्याला तिकीट नाही मिळालं, आपल्याला मंत्रिपद नाही मिळालं, आपल्या बाजूला टाकलं, तरी मूळ पक्ष नाही सोडायचा. नाराजी व्यक्त करत का होईना आपल्या पक्षात राहायचं. पण हे सगळ्यांनीच केलं पाहिजे असं नाही. हर्षवर्धन पाटलांसारख्यांचं वेगळं असू शकतं. आता ही माहिती तुमच्याकडून कळते, गेल्या महिनाभर कळते आहे. हर्षवर्धनजी आणि मी खूप चांगले मित्र आहोत आणि असा काही सिग्नल त्यांच्याकडून मला मिळालेला नाही.
आमचा स्वाभिमान, आमचं विमान, आमचं आता ठरलंय, तयारीला लागा या आशयाचे बॅनर इंदापुरात काही दिवसांपूर्वीच झळकले होते. Harshvardhan Patil समर्थकांनी ते लावल्याची चर्चा होती. यापूर्वीही हर्षवर्धन पाटलांनी दोनदा विमान चिन्हावरती अपक्ष निवडणूक लढल्याने याही वेळी ते हाच पर्याय निवडतील असं म्हटलं जात होतं. पण चंद्रकांत पाटलांच्या विधानानंतर आता Harshvardhan Patil अपक्ष न लढता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून लढणार आहेत हे जवळपास निश्चित झाल्याचं म्हटलं जात आहे. या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. आतापर्यंत जर का Lokmat सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat.